आरक्षणवाद्यांना अंगावर घेणं यांना परवडणार नाही, मी इशारा देतो. वर्गीकरणाची भाषा करता, क्रिमिलेयरची भाषा करता, अरे पण वर्गीकरणाच्या आधी हे सांगा की आमचा नोकरीतला बॅकलॉग तुम्ही भरलाय का? बांगलादेश सारखी स्थिती घडल महाराष्ट्र देशामध्ये. शेख हसीनाला तिकडून पळावं लागले, नरेंद्र मोदीला इकडून पळावं लागेल. आणि पुन्हा आम्हाला सांगितलं जातंय हा निर्णय वाचून दाखवणारे BR Gavai आहेत जस्टिस, ते तुमचे आहेत. म्हणजे RSS पुन्हा नवा महापुरुष घडवाय निघाली. हा ते BR असतील पण BR Ambedkar नसतील. BR Ambedkar देणारे होते, घेणारे नव्हते, फूट पाडणारे नव्हते, कुणाचं भावलं होणारे नव्हते. BR गवईच्या तोंडून वाचून दाखवायचं दलित आहे म्हणून, तिकडे आदिवासी राष्ट्रपती बसून त्या ठिकाणी वन नेशन वन इलेक्शनचा मसुदा त्या ठिकाणी घ्यायचा, रामनाथ कोविंदला पुढे करून वन नेशन वन इलेक्शनचा त्या ठिकाणी अहवाल तयार करायचा आणि उद्याच्या भारताला सांगायचं की हे तुमचे महापुरुष आहेत, आम्हाला अजेंडा कळत नाही. हे तुम्हाला सांगतो, एक जात अशी आहे की ती सगळीकडे आहे, 3.5% पण 100% वरती ती आहे. तिला आता काही काळ का बंदी घालत नाही? नोकऱ्यात बंदी, सचिव पदावर बंदी, IPS वरती बंदी, MPSC देण्याला बंदी, अशी बंदी तुम्ही का घालत? हे काय गॅसची सबसिडी आहे का आरक्षण सोडून द्या?
पण ते तर ते जे तुम्ही 3.5% गोष्ट करताय ते त्यांना आरक्षण नाही आहे असं ते म्हणतात. आम्ही आमच्या टॅलेंटवर जाऊन बसलोय जिथे बसलोय तिथे.
टॅलेंट काय 1.25 रुपयाचं हे काय, हे टॅलेंट आहे काय? एखाद्या समूहाला शिक्षणापासून वंचित ठेवायचं, हजारो वर्ष त्याला अर्थजन्य करू दिलं नाही, शिक्षण घेऊ दिलं नाही. आरक्षणची स्थिती त्यांच्यामुळेच आहे ना. तुमचं टॅलेंट आहे का हे? आम्हाला आरक्षणवादी म्हणून हे नव्हता आणि तुम्ही 1.25 रुपयाचं आरक्षण जन्मजात घेता, ते धोरण ठरलंय कुठं? संविधानाच्या राष्ट्रामध्ये मनुस्मृती लागू होती का? आमचा जन्म अंगठ्यातून झाला, याचा जन्म तिथून झाला, त्याचा जन्म इथून झाला. ही उतरण चालणार आहे का विषमतेची? विषमतेची उतरण तयार करून त्याच्या बळावरती पोट भरायचे आणि आरक्षणवादी म्हणून आम्हाला हिनवायचं.
नमस्कार, Nagpur Samachar 24 मध्ये आपलं स्वागत आहे. सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला आणि त्या निर्णयावर एकंदरीत अख्खा देशात चर्चा सुरू आहे. SC/ST मध्ये वर्गीकरण करण्याचं आणि क्रिमिनलची अट लावण्याची जी एक निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला त्यावर 21 तारखेला भारत बंदचा एक आव्हान तर दिलाच दिला आहे. त्यासोबतच आता जे आहे आरक्षण संपवण्याचा हा षडयंत्र आहे का असा एक नेमका प्रश्न SC/ST वर्गात पडलेला आहे. OBC वर्गही सध्या या गोष्टीसाठी समर्थनात आहे. आपल्यासोबत Deepak Kedar साहेब आहेत, त्याचे ज्वलंत विषयावर नेहमीच बोलत असतात आणि समाजाचे विषय नेहमी उचलत असतात. दीपक साहेब, काय सांगणार? सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, हा नियम बनणार आहे आणि राज्य सरकार याला लागू करू शकते आणि तेलंगणा यांनी स्पष्ट घोषित केलं आहे की तो पहिला राज्य बनेल जे सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला ते लागू करणार. काय सांगणार?
वर्गीकरण म्हणजेच विघटन, आणि हा विघटनाचा अजेंडा RSSचा आहे.
सुप्रीम कोर्टामध्ये RSSचे बरेच लोक बसलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा आलेला एक जजमेंट आहे. RSSचं धोरण हे हिंदू राष्ट्र निर्मितीचं आहे आणि हिंदू राष्ट्र निर्मिती करायची असेल तर जातीच्या अस्मिता तीव्र कराव्या लागतील आणि जाती जातीमध्ये भांडणं लावावं लागतील, हे त्यांचं धोरण आहे. आपण जर बघितलं तर उदाहरण म्हणून या देशामध्ये रोहित येमुलाचं हत्याकांड झालं, तर रोहित येमुलाचं हत्याकांड झाल्यानंतर आम्ही त्याची जात विचारली नाही, दलित स्कॉलर म्हणून आम्ही आंदोलन देशव्यापी उभा केलं. मनीषा वाल्मिकीचं हत्याकांड झालं, आम्ही देशव्यापी दलित मुलीचं हत्याकांड म्हणून त्या ठिकाणी आंदोलन उभा केलं. म्हणजे आमची दलित नावाची आयडेंटिटी आधी हिसकावून घेतली, जी आम्ही कंबाईनरित्या जन उठावच्या दिशेने घेऊन चाललो होतो. जातीचे नावं घेऊन आता आम्हाला लढावं लागतं, कारण दलित शब्दावरती सुद्धा बंदी आणली. पुन्हा आम्ही SC STच्या नावाखाली लढायला लागलो, क्लब SC ST एकत्र येऊन लढायला लागलो. तर आता जातीच्या वर्गीकरणाचा मुद्दा आणून बौद्धांनी जास्त खाल्लं, मातंगांना कमी मिळालं, या जातींनी जास्त खाल्लं त्यांना कमी मिळालं, या माध्यमातून जाती जातीमध्ये भांडणं लावून यांचं विघटन करून SC ST ही क्लब आंदोलनाची ताकद उद्ध्वस्त करण्याचा अजेंडा याच्या पाठीमागं क्लिअर कट RSSचा आणि या ठिकाणच्या व्यवस्थेचा दिसतोय. हे सगळं आरक्षण संपवण्याच्या दिशेने घेऊन जाण्याचं एक प्रकारे मोठं षडयंत्र आहे. त्यासोबतच क्रिमिलेयरच्या आत लावली. आम्ही एक बंगला एखादी गाडी घेतली म्हणून आमचा या ठिकाणी उन्नती झाली. आमचा सामाजिक उन्नतीचा प्रश्न महत्वाचा, आर्थिक उन्नतीचा नाही. आरक्षण हे आर्थिक उन्नतीचं साधन नाही. जब तक जातीवाद रहेगा तब तक आरक्षण रहेगा, हे धोरण आहे. जातीवाद नष्ट करा. वर्गीकरण आणून, क्रिमिलेयर आणून तुम्ही या ठिकाणी समानतेची भूमिका घेऊ शकत नाहीत. जातीवाद नष्ट केला तरच समानता येईल आणि जातीयता नष्ट झाली तरच या ठिकाणी सगळेजण समान छताखाली जगायला शिकतील. आज जनावरांसारखी अवस्था आमची. आज आमचं प्रतिनिधित्व किती आहे? क्रिमिलेयरच्या आत लावली. मीडियामध्ये संपादक किती आहेत? मीडियामध्ये अँकर किती आहेत? मीडियामध्ये प्राईम टाइम मध्ये आमचे लोक किती उभे आहेत? आज या ऑलिम्पिकच्या चर्चेमध्ये अनेक खेळाडूंची चर्चा आहे, पण बीडमध्ये एक बौद्ध समाजाचा साबळे बीडचा ऑलिम्पिक मध्ये गेलाय, चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्यांनी खेळ खेळलाय, पण तो दलित आहे म्हणून मीडियात नाही. म्हणजे तुम्हाला आमची बातमी बनवण्याला सुद्धा जाती येत आहे. फिल्म इंडस्ट्रीमध्ये आम्ही किती आहेत? आमचे डायरेक्टर किती आहेत? आम्ही असणारे फक्त पायदळ आहेत. जातीच्या नावाखाली आम्हाला काम दिलं जात आहे. त्या ठिकाणी फडणवीसांचं चेंबर ब्लॉक झालं तर त्या नाल्यात उतरणार आम्ही आहेत त्या चेंबरमध्ये. आजही आम्हाला गटार साफ केल्याशिवाय पर्याय नाही. जातीमुळे आम्हाला गटारात उतरवलं जातंय का? त्या ठिकाणी तुम्ही महानगरपालिकेपासून ग्रामपंचायत पर्यंत जा, दिल्लीपासून गल्लीपर्यंत जा, सफाई कामगार तुम्हाला सगळे दलित सापडतील.
सगळ्या ह्याच्यामधला अनुकंपा बंद केलाय, पण माणूस मरायच्या आधीच आमच्या घरातला पोरगा उचलून नेला जातो सफाई कामगार म्हणून. जातीमुळं आम्ही सफाई करायची आणि क्रिमिलेयरच्या आट लावून तुम्ही आम्हाला म्हणता की तुमची काही लोकांची उन्नती झाली, असं कसं ठरवता येईल? मग आमची उन्नती झाली, आमच्या कमवण्यावरती तुमचा जर या ठिकाणी अंकुश येत असेल क्रिमिलेयरच्या नावाखाली, तर मग अंबानीला कमवायची परवानगी आहे काय? 5,000 कोटी त्यांनी त्याच्या मुलावरती उडवले, 150 कोटी रुपये एका सिंगरच्या डान्सवरती उडवले, तिथं गेलेल्याला रिटर्न गिफ्ट म्हणून 2 कोटीची घड्याळ दिली. ही सगळी उधळपट्टी सगळा देश डोळ्यांनी बघतोय. अर्धे उपाशी पोटी झोपलेले लोक, माझ्या लेकराला 2 वेळचं जेवण मिळावं म्हणून नागपूरमध्ये, पुण्याच्या बुधवार पेठमध्ये, मुंबईच्या कामोटीपुऱ्यामध्ये, नगरा नगरामध्ये रस्त्यावरती ज्या आमच्या बहिणी उभ्या आहेत, देह विक्री करतायत. तुम्ही कोणती देह विक्री करणारा समूह कोणता आहे? आणि इकडे तुम्ही 5,000 कोटी एका लग्नावर उडवताय. तिथं क्रिमिनल याची आट नाही की कुणी किती कमवावं, विजय मल्ल्यानी किती लुटावं याची आट नाही. सगळ्या बँकेमध्ये तुम्ही सर्वे करा, श्वेतपत्रिका काढा, कुणी कर्ज घेतलंय, कुणी बुडवलंय, कुणाचं माफ केलंय, त्या जातीचं नाव काढा, त्यात आहेत आम्ही. बँक लुटायला तुम्ही, खाजगीकरणामध्ये आरक्षण नाही, वर्गीकरणाची भाषा करता, क्रिमिलेयरची भाषा करता. अरे पण वर्गीकरणाच्या आधी हे सांगा की आमचा नोकरीतला बॅकलॉग तुम्ही भरलाय का? नोकऱ्यातला बॅकलॉग तुम्ही भरला नाही, संधी आम्हाला दिली नाही. आता राज्य सरकार जाती जातीत भांडणं लावणार. बौद्ध आणि ख्रिश्चन एक बाजूला करायचा आणि हिंदूच्या अस्मिता निर्माण करण्यासाठी 59 जातीमध्ये ज्या 58 जाती आहेत त्यांना सांगायचं की तुम्ही हिंदू आहे, आणि मग हिंदू राष्ट्राच्या निर्मितीची भाषा करायची. बांगलादेशला काय चाललंय देशाला कळत नाही. आरक्षणवाद्यांना अंगावर घेणं यांना परवडणार नाही, मी इशारा देतोय. आमच्या जगण्याचा, सामाजिक न्यायाचा जो अधिकार आहे बाबासाहेबांनी दिलेला, तो आरक्षण आहे, संविधान आहे, आणि आमची सामाजिक उन्नती जातीयतेमुळे झालेली नाही. बांगलादेश सारखी स्थिती घडल महाराष्ट्र देशामध्ये. शेख हसीनाला तिकडून पळावं लागले, नरेंद्र मोदीला इकडून पळावं लागेल. सुप्रीम कोर्ट थेट जाहीर करतंय, संवैधानिक निर्णय 341 आर्टिकलचं काय झालं? जर तुम्हाला सगळे निर्णय द्यायचे सुप्रीम कोर्टाला, तर एमपीचं काम काय, खासदारचं काम काय, संसद कशासाठी, राष्ट्रपती कशासाठी? ही असणारी हे हुकुमशाही पद्धतीसारखं जर थेट लादलं तर मग संसदेचा फायदा काय? आणि पुन्हा आम्हाला सांगितलं जातंय हा निर्णय वाचून दाखवणारे BR Gavai आहेत जस्टिस, ते तुमचे आहेत.
म्हणजे RSS पुन्हा नवा महापुरुष घडवाय निघाली. हा, ते BR असतील पण BR Ambedkar नसतील. BR Ambedkar देणारे होते, घेणारे नव्हते, फूट पाडणारे नव्हते, कुणाचं भावलं होणारे नव्हते. त्यामुळे RSSने किती आमच्यावर नवे महापुरुष लादायचा प्रयत्न केला, आम्ही लादू देणार नाहीत. इकडे BR गवईच्या तोंडून वाचून दाखवायचं दलित आहे म्हणून, तिकडे आदिवासी राष्ट्रपती बसून त्या ठिकाणी वन नेशन वन इलेक्शनचा मसुदा त्या ठिकाणी घ्यायचा, रामनाथ कोविंदला पुढे करून वन नेशन वन इलेक्शनचा त्या ठिकाणी अहवाल तयार करायचा आणि उद्याच्या भारताला सांगायचं की हे तुमचे महापुरुष आहेत, आम्हाला अजेंडा कळत नाही. हे व्यापक धोरण आहे संविधान बदलण्याचं आणि आरक्षण बदलण्याचं. लोकांना कळत नाही असं नाही. भारत बंदची हाक दिलेली, ज्यांनी कोणी दिलेली, लोक त्याच्यामध्ये सामील होण्याच्या दिशेने आहेत. हे जर भारत बंद मोठ्या प्रमाणात झाला तर देशाची या ठिकाणी जनउठाव उभा राहील, जनउठाव उभा राहिला तर महागात पडेल.
सुप्रीम कोर्ट हा जो निर्णय आहे, या निर्णयामुळे गृहयुद्धाची स्थिती होऊ शकते का? जे SC ST जे इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, जवळपास जर आकडा आपण 2011चा बघितला तर 24% SC आणि त्यानंतर 12-13% ST, जवळपास 35% लोकसंख्या जर रस्त्यात उतरली तर एक गृहयुद्धाची स्थिती तुम्हाला वाटतंय भारतात उपस्थित होईल एक सुप्रीम कोर्ट निर्णयामुळे?
100%. आज किती खतखत आहे, यांना काय माहिती ग्राउंड लेवलला भीती वाटायला लागली आमचं आरक्षण जातंय की काय, आम्हाला गुलाम होण्याचं, आता गुलाम होण्याची स्थिती नाही राहिलेली. यांना महागात पडेल, हे आम्हाला अंगावर घेणं भयानक महागात पडेल, भयंकर महागात पडेल. आणि सगळ्यात मोठी ताकद आहे ती जनउठावामध्ये जर एकत्र झाली तर या ठिकाणी युद्ध वगैरे मी म्हणत नाही, युद्ध हा वेगळा प्रकार झाला, आपल्या हक्कासाठी संघर्ष उभा राहील. युद्ध हे एखाद्या देशाविरोधात केलं जातं, इथं देशातले जे मूळ आहेत त्यांचा असणार हे स्वतःच्या संघर्षाचा उठाव असणार आहे. ते भारतीय नागरिक आहेत, ते भारताच्या विरोधात लढा देणार नाहीत. भारताच्या राहणाऱ्या इथल्या बहुसंख्याक समूहाला गुलाम करायला निघालेल्या प्रवृत्तीच्या विरोधात युद्ध करतील.
शेवटचा प्रश्न, सुप्रीम कोर्टाचे जे जज होते त्यांनी एक गोष्ट बोलली की जे प्रगल्भ झाले आहेत त्यांनी आपलं आरक्षण सोडलं पाहिजे आणि ज्यांना जे आरक्षण मिळालं नाही त्यांना ते आरक्षण दिलं पाहिजे, अशा पद्धतीचे जर भाषा होते तर
मी तुम्हाला काय सांगितलं की अंबानींनी 5,000 कोटी रुपये मुलाच्या लग्नावर त्या ठिकाणी खर्च केले, त्याची प्रगती कुणामुळे झाली? इथल्या बँकेने लोन दिल्यामुळे झाली. मग आता ज्याची प्रगती झाली त्याला पुन्हा तुम्ही लोन देऊ नका ना, पुन्हा सरकार का मदती करतंय? म्हणजे आम्हाला तुम्ही रोखताय ना. मग उच्चवर्णीय उद्योगपती, कंपन्या यांना जे 10-10, 5-5 हजार कोटी कर्ज दिलं जातं आणि माफ केलं जातं ते का थांबवत नाही? तिथं पण एक हे बनवा की आता ह्या उद्योगपत्यांनी पाहिजे तेवढं प्रगती केली, आता दुसरा एक उद्योगपती झाला पाहिजे, त्याला वगळा.
मी तुम्हाला सांगतो, एक जात अशी आहे की ती सगळीकडे आहे, 3.5% पण 100% वरती ती आहे. तिला आता काही काळ का बंदी घालत नाही? नोकऱ्यात बंदी, सचिव पदावर बंदी, IPS वरती बंदी, MPSC देण्याला बंदी, अशी बंदी तुम्ही का घालत? हे काय गॅसची सबसिडी आहे का? आरक्षण सोडून द्या.
पण ते तर ते जे तुम्ही 3.5% गोष्ट करताय ते त्यांना आरक्षण नाही आहे असं ते म्हणतात. आम्ही आमच्या टॅलेंटवर जाऊन बसलोय, जिथे बसलोय तिथे.
टॅलेंट काय 1.25 रुपयाचं? हे काय, हे टॅलेंट आहे काय? एखाद्या समूहाला शिक्षणापासून वंचित ठेवायचं, हजारो वर्ष त्याला अर्थजन्य करू दिलं नाही, शिक्षण घेऊ दिलं नाही, आरक्षणची स्थिती त्यांच्यामुळेच आहे ना. तुमचं टॅलेंट आहे का हे? आम्हाला आरक्षणवादी म्हणून हे नव्हता आणि तुम्ही 1.25 रुपयाचं आरक्षण जन्मजात घेता, ते धोरण ठरलंय कुठं? संविधानाच्या राष्ट्रामध्ये मनुस्मृती लागू होती का? आमचा जन्म अंगठ्यातून झाला, याचा जन्म तिथून झाला, त्याचा जन्म इथून झाला. ही उतरण चालणार आहे का विषमतेची? विषमतेची उतरण तयार करून त्याच्या बळावरती पोट भरायचे आणि आरक्षणवादी म्हणून आम्हाला हिनवायचं. धर्माचा जो काही धर्मसत्तेच्या माध्यमातून, धर्माच्या माध्यमातून जी काही दुकानदारी मांडलेली आहे ते आरक्षण द्या आम्हाला, देऊ शकता.
केंद्राचा हा जो निर्णय आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, केंद्राने म्हटलं की आम्ही लागू करणार नाही, मात्र त्यासाठी जे लागू करणार नाही त्यासाठी त्यांना घटनेत बदल करावा लागेल. वाटतं का ही सरकार घटनेत बदल करून हा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्याला पाळणार आहे? काय तुमचं टेक आहे याच्यावर?
नाही नाही, याच्यामध्ये त्यांना माहिती आहे बाबासाहेबांच्या लेकराला टच करणं अवघड आहे. त्यांनी फक्त ठिणगी टाकून बघितली, जजमेंट देऊन. उद्रेकाच्या दिशेने वातावरण कळाल्यावर आणि बांगलादेशचं उदाहरण आणि तिथून पळून आलेली पंतप्रधान भारतात आल्यावर त्यांना कळालं की आरक्षणाचा वाद काय असतो आणि तेवढं सहन करायची क्षमता यांची नाही.
काय वाटतंय?
त्याच्यामुळे त्यांना हे रद्द करावं लागेल. आता कसं करायची रद्द, कायदेतज्ञ त्यातली भूमिका ती घेतील, पण त्यांना हे रद्द करावं लागेल, नाहीतर मग जनउठावाच्या दिशेने वातावरण जाईल.
तुमचं काय 21 तारखेचा भारत बंद तुमचं काय टेक आहे शेवटचं?
21 तारखेच्या भारत बंदच्या आधी हे रद्द नाही झालं तर त्या ठिकाणी आम्ही सुद्धा या अशा बंद मोर्चे आंदोलन निदर्शनात सामील असणार आहेत.
तर एकंदरीत जे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आहे आणि SC ST मध्ये जे वर्गीकरण करण्यात आलं आहे त्याचा विरोध समाजातील एक मोठा घटक करत आहे आणि 21 तारखेचा जो बंद आहे त्या आधी जर काही निर्णय घेण्यात आला नाही तर मोठ्या प्रमाणात जनता जी आहे रस्त्यावर येऊन आंदोलन करेल असा नेमका जो आहे पवित्रा यावेळेस SC ST आणि Deepak Kedar साहेबांनी सुद्धा घेतला आहे.